ट्रम्प यांनी काल वेगवेगळ्या देशांवरती टॅरिफ लावण्याची घोषणा केली. त्यांनी भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवरती सव्वीस टक्के टॅरिफ लागू करण्याची सुद्धा घोषणा केलेली आहे आणि या निर्णयामुळे भारत अमेरिका व्यापार संबंधांवरती मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. अमेरिकेचं हे नवे टॅरिफ मुख्यतः भारतातील कापड, वाहनं आणि रत्न यांसारख्या उद्योगांवरती परिणाम करू शकतात, तर काही विशिष्ट औषधं आणि कृषी उत्पादनांना याच्यातून मात्र सूट देण्यात आलेली आहे. ट्रम्प अमेरिकेतील अध्यक्षीय निवडणुकीला उभे राहिल्यापासून जगभर फक्त त्यांची, त्यांच्या वक्तव्यांची आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयांची चर्चा होताना दिसते. ते कधी कोणता मुद्दा काढतील आणि तो प्रतिष्ठेचा करतील हे फक्त तेच सांगू शकतात. बर्थराईट असो किंवा स्थलांतरिताचा मुद्दा असो, ट्रम्प एक दिवस सुद्धा संपूर्ण जगाला सुट्टी द्यायला तयार नाहीत. ट्रम्प वाचाळवीर आहेत याचा अनुभव संपूर्ण जगाने वारंवार घेतलेला आहे, पण यावेळेस ते जरा जास्तच करतायत असा सुद्धा एक सूर आहे. त्यामुळेच वॉशिंग्टन येथील अरब सेंटरमधील एक अभ्यासक युसेफ मुनायर म्हणाले होते की ट्रम्प काहीही बोलतात, कधी त्यांना तसंच म्हणायचं असतं, कधी त्यांना तसं म्हणायचं नसतं, कधी त्यांना जे म्हणायचं आहे ते त्यांनी पाच मिनिटांपूर्वी कुठेतरी ऐकलेलं असतं आणि कधी त्यांना जे म्हणायचं आहे ते त्यांनी पाच मिनिटांपूर्वी चुकीचं ऐकलेलं असतं. हे ट्रम्प यांच्याबद्दलचं त्यांचं ऑब्झर्वेशन त्यांनी मांडलेलं आहे. आता ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफमुळं भारताच्या अर्थव्यवस्थेवरती, जगभरातील सर्वच अर्थव्यवस्थांवरती मोठा परिणाम होणार असला तरी सुद्धा याचा सर्वात मोठा परिणाम हा खुद्द अमेरिकेवरतीच होऊ शकतो असं अर्थतज्ञ सांगताना दिसत आहेत. अमेरिकेवरती ट्रम्प यांच्या या धोरणाचा कसा परिणाम होईल आणि त्याच्यातून काय होईल हे आज आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अमेरिकेचे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाल्यापासून ट्रम्प यांनी वेगवेगळे निर्णय घेऊन अमेरिकेला आणि संपूर्ण जगाला चांगलंच अडचणीत आणलेलं आहे. Let's make America great again असं म्हणत त्यांनी जो निर्णय घेण्याचा धडाका लावलेला आहे त्याने खुद्द अमेरिकेच्या अमेरिका असण्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे असं विश्लेषक म्हणताना दिसत आहेत. मागेच ट्रम्प यांनी अमेरिकेमध्ये आयात केल्या जाणाऱ्या स्टील व ॲल्युमिनियमवरती आयात कर तब्बल पंचवीस टक्के वाढवलेला होता. हा निर्णय घेण्यामागं त्यांचा उद्देश अमेरिकेतील उद्योगांचं संरक्षण करणं आणि व्यापार संतुलनामध्ये सुधारणा करणं हा आहे असं ट्रम्प यांनी वारंवार सांगितलेलं आहे. ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेमध्ये आल्यापासून मनमानी कारभार करत असल्याचं पाहायला मिळतंय. आधी त्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांची कपात केली, आता पन्नासहून अधिक देशांवरती टॅरिफ लादलेला आहे. ट्रम्प यांच्या विरोधामध्ये अमेरिकेतले लोक सुद्धा रस्त्यावरती उतरलेले आहेत. मात्र ट्रम्प यांच्या टॅरिफ लादण्याचा जो निर्णय आहे तो त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता आर्थिक तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफमुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला फटका बसेल आणि त्याच्यामुळे जागतिक मंदीही येऊ शकते असं अर्थतज्ज्ञ आकाश जिंदल यांनी म्हटलेलं आहे. जिंदल यांच्यानुसार हा एक वाईट निर्णय आहे ज्याच्यामुळे अमेरिकेची अर्थव्यवस्था मंदावेल आणि तिथल्या ग्राहकांचंच अधिक नुकसान होईल. ते म्हणतात की ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे भारतातून अमेरिकेत निर्यात होणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत किंवा एकूण जी निर्यात आहे त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो, त्याच्यामुळे अल्पावधीसाठी नुकसान होईल, मात्र दीर्घकाळामध्ये कोणतीही हानी होणार नाही.
रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर आणि अर्थतज्ञ रघुराम राजन यांनी सुद्धा अमेरिकेने जे साठ देशांवर लादलेलं शुल्क आहे, जे टॅरिफ त्यांनी लादलेलं आहे, त्याला अमेरिकेचा सेल्फ गोल असं म्हटलेलं आहे. राजन म्हणतात की टॅरिफ धोरणाचे उलट परिणाम होतील आणि भारतावरती कमीत कमी परिणाम होईल. आयात महाग झाल्यानं अमेरिकेतील वस्तू महाग होतील आणि त्याच्यामुळे ग्राहक कमी खरेदी करतील आणि एकूण अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये मरगळ येईल असं त्यांचं मत आहे. परदेशी वस्तूंवरती उच्च आयात शुल्क लादून अमेरिकेला अजून श्रीमंत बनवता येईल, अमेरिकेतील उद्योगांना चालना मिळेल अशी ट्रम्प यांची धारणा आहे. पण इतिहास जर का आपण पाहिला तर आपल्याला हे लक्षात येईल की त्यांचं गृहीतक हे साफ चुकीचं आहे. म्हणजे बघा, एकोणीसशे तीस साली अमेरिकन काँग्रेसनेही अशाच पद्धतीची चूक केली होती. त्याचा परिणाम असा झाला की संपूर्ण जगामध्ये प्रचंड मंदी आली आणि याचा सर्वाधिक फटका हा अमेरिकेच्याच अर्थव्यवस्थेला बसलेला होता. तेव्हा अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष हर्बर्ट हुवर यांनी परदेशी वस्तूंवरती टॅरिफ लादले होते. त्यासाठी त्यांनी कायदा सुद्धा पास केलेला होता आणि या कायद्याचा उद्देश होता परदेशी वस्तूंवरती शुल्क वाढवून अमेरिकन उद्योगांचं आणि तिथल्या शेतकऱ्यांचं संरक्षण करणं. आता या कायद्यानुसार त्यावेळेस वीस हजाराहून अधिक आयात केलेल्या वस्तूंवरती शुल्क लादण्यात आलेलं होतं. मात्र या कायद्याचा उलट परिणाम असा झाला की वाढलेल्या टॅरिफमुळे इतर देशांनी सुद्धा अमेरिकन निर्यातीवरती शुल्क लादलं. विशेषतः युरोप आणि इतर देशांमधील जे आहेत त्यांनी सुद्धा अमेरिकन उत्पादनांवरती उच्च शुल्क लादलेलं होतं आणि त्याच्यामुळं झालं काय, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये मोठी घट झाली, जागतिक अर्थव्यवस्थेवरती त्याचा परिणाम झाला आणि महामंदी आलेली होती. एकोणीसशे तीस दरम्यान जी महामंदी आलेली होती त्याची अजूनसुद्धा चर्चा होते. भरपूर वेळा मंदी किंवा महामंदी याच्याविषयी चर्चा होत असताना त्या महामंदीचं उदाहरण हे दिलंच जातं. आता कालच्या टॅरिफमुळं अमेरिकेमधल्या ज्या मेजर कंपनीज आहेत, ॲपल घ्या, ॲमेझॉन घ्या, नायके घ्या, टेस्ला, वॉलमार्ट यांच्या शेअर प्राइसेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घसरण झाल्याचं दिसून येते. याच्या दुसऱ्या बाजूला जर का आपण बघितलं, Nasdaq, Dow, S and P futures हे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले दिसून येत आहेत. आता जर का आपण बघितलं तर स्टॉक मार्केट जे आहे, अमेरिकेचं स्टॉक मार्केट, तर याच्यावरती याचा मोठा परिणाम झाल्याचं दिसून येतं. S and P five hundred future जे आहे हे जवळपास तीन पॉईंट दोन तीन टक्क्यांनी पडलेलं होतं. डाऊ फ्युचर्स जे आहे ते सुद्धा दोन पॉईंट पाच सात टक्क्यांनी डाऊन होतं. नॅसडॅक फ्युचर सुद्धा तीन पॉईंट सहा टक्क्यांनी डाऊन झालेलं आपल्याला दिसून येतं. आता ह्याच्यासोबतच म्हणजे आता हे फक्त आपण काय बघतोय तर त्यांच्या इथलं शेअर मार्केट संदर्भात आपण बोलतोय, पण अमेरिकेमधल्या ज्या दिग्गज कंपन्या आहेत, ज्या कंपन्यांचा जगभर बोलबाला आहे, त्यांचे सुद्धा शेअर प्राइसेस पडल्याचं काल बघितलेलं आहे. अल्फाबेट जे आहे, अल्फाबेट सुद्धा जवळपास दोन पॉईंट सात सहा टक्क्यांनी पडलेलं होतं.
गुगलची जी पॅरेंट कंपनी आहे. ॲमेझॉन जे आहे ते सुद्धा पाच पॉईंट सात टक्क्यांनी पडलेलं होतं. ॲपल जे आहे सात पॉईंट चार टक्क्यांनी पडलेलं होतं. मेटा प्लॅटफॉर्म फेसबुकची जी पॅरेंट कंपनी आहे ते सुद्धा जवळपास चार पॉईंट दोन तीन टक्क्यांनी पडलेलं होतं. मायक्रोसॉफ्टसुद्धा दोन पॉईंट दोन सात टक्क्यांनी पडलेलं होतं. एनव्हिडिया कॉर्पोरेशन चार पॉईंट चार सहा टक्क्यांनी पडलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेस्लाचं स्टॉकसुद्धा जवळपास चार पॉईंट आठ सहा टक्क्यांनी पडलेला होता. आता ह्या त्या कंपन्या आहेत ज्यांचा जगभर बोलबाला आहे, या जगातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या आहेत ज्या कधीच डुबू शकणार नाहीत असं म्हटलं जातं. आता ट्रम्प यांनी जो निर्णय घेतलेला आहे टॅरिफ लादण्याचा साठ देशांवरती, या निर्णयाचा सर्वाधिक फटका जर का कोणाला बसला असेल तर तो ॲपल या कंपनीला बसला असं म्हणतायत. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण काय आहे तर ॲपल या कंपनीचं उत्पादन होतं चीन, व्हिएतनाम आणि भारत या देशामध्ये. आता याच देशांवरती सर्वाधिक टॅरिफ ट्रम्प यांनी लादलेला आहे. म्हणजे बघा, चीनवरती चोपन्न टक्के, व्हिएतनामवरती सेहेचाळीस टक्के आणि भारतावरती सव्वीस टक्के. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आता एकतर जे काही येणाऱ्या काळामध्ये किमती वाढणार आहेत त्या ॲपलला स्वतः सोसाव्या लागतील किंवा ह्या ह्या ज्या वाढलेल्या किमती आहेत त्या त्यांना ग्राहकांकडे ट्रान्सफर कराव्या लागतील. पर्यायाने उद्या जाऊन ॲपलचे जे प्रोडक्ट्स आहेत ते अधिक महाग होऊ शकतात किंवा त्या प्रोडक्ट्सच्या किमती जर का तितक्याच ठेवायच्या असतील तर होणारं नुकसान जे आहे ते ॲपल कंपनीला सोसावं लागू शकतं. आता ॲपल कंपनीने जर का स्वतः हे नुकसान सोसायचं ठरवलं तर मात्र त्यांची प्रॉफिटेबिलिटी जी आहे ती कमी होणार आहे. आणि जर का त्यांनी दुसरा पर्याय निवडण्याचं ठरवलं म्हणजे ग्राहकांवरती ते ढकलण्याचं ठरवलं तरीसुद्धा त्यांची प्रॉफिटेबिलिटी कमी होणार आहे. एकूणच मार्केट शेअर जो आहे त्यांचा तो कमी सुद्धा होऊ शकतो असा एक अंदाज आहे. आता याही पलीकडे जाऊन जर का आपण बघितलं, असे सुद्धा काही टेक जायंट्स आहेत की जे मोठ्या प्रमाणामध्ये काही वस्तूंवरती अवलंबून नाही आहेत म्हणा किंवा त्यांचं स्वतःचं असं प्रोडक्ट नाही आहे, फिजिकल प्रोडक्ट नाही आहे. उदाहरण जर का आपण द्यायचं म्हटलं तर मेटा घ्या, गुगल घ्या, हे काय आहेत तर कस्टमर त्यांचे जे आहेत ते वेगळ्या पद्धतीने त्यांच्यासोबत जोडले गेलेले आहेत, तरीसुद्धा त्यांचे शेअर प्राइसेस पडलेले आहेत, दिसून आलेले आहेत. आता ह्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, मेटा असो किंवा गुगल असो ह्या कंपन्यांचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे किंवा त्यांचे जे काही सर्व्हर्स आहेत किंवा त्यांचा एकूण बिझनेस चालण्यासाठी ज्या ज्या काही वस्तू लागतात त्या सर्व काही परत एकदा चीन, व्हिएतनाम यांसारख्याच देशांमधून येतात, म्हणून त्यांचे शेअर प्राइसेस पडलेले दिसून येतात. आता अमेरिकन अर्थव्यवस्थेवरती आणि तिथल्या नागरिकांवरती कसा परिणाम होईल ते सांगतो. दोन पद्धतीने तिथं परिणाम याचा जाणवू शकतो. पहिला म्हणजे काय तर येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेमधल्या बेसिक वस्तू ज्या आहेत या तुफान महाग होऊ शकतात. म्हणजे गॅजेट्सपासून ते अगदी कपडे आणि कार्स इथपर्यंत सगळ्या वस्तू महाग होऊ शकतात. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये हे महाग होण्यामागचं कारण काय तर तुम्ही आयातीवरती मोठ्या प्रमाणामध्ये शुल्क लावलेलं आहे, म्हणून काय होणार आहे तर वस्तू महाग होणार आहेत. अमेरिकेतील कंपन्या लगेच उद्यापासून प्रोडक्शन सुरू करतील आणि ग्राहकांची मागणी पूर्ण होईल असं काही होणार आहे का तर तसं लगेच काही होणार नाही. मग सुरुवातीच्या टप्प्यामध्ये अमेरिकेतील नागरिक महाग वस्तू जे आहेत ते विकत घेतील सुद्धा, एखाद दोन वेळा ते घेतील, पण नंतरच्या काळामध्ये त्यांना ते शक्य होईल का याच्याविषयी शंका आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम वर्ग आहे, लोअर मिडल क्लास सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांना याचा त्रास होऊ शकतो. उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर इलेक्ट्रॉनिक प्राइसेस जे आहेत ते येणाऱ्या काळामध्ये दहा टक्क्यांनी वाढू शकतात. एनर्जी कॉस्ट जी आहे तिथे हिटिंगसाठी जे काही लागते किंवा इलेक्ट्रिसिटी बिल्स जे आहेत या सगळ्यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पैसे मोजावे लागू शकतात. नवीन कार जर का घ्यायची असेल तर त्याच्या किमतीमध्ये सुद्धा जवळपास एकोणतीसशे डॉलरपासून ते अगदी पन्नास हजार डॉलरपर्यंत वाढ होऊ शकते असं एक अंदाज आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा बहुतांश नागरिकांचं उत्पन्न हे फार कमी आहे, त्याचा यांना सर्वात जास्त फटका बसेल. आता जर का आपण बघितलं तर एकूण जी डी पी जो आहे अमेरिकेतला, एक डॉलर जर का आपण धरला, त्याच्यातला एक डॉलर हे जर का धरलं तर एका डॉलरमध्ये जवळपास सत्तर सेंट जे आहेत हे ग्राहकांनी जो काही खर्च केलेला आहे त्याच्यातून जनरेट झालेले असतात. आणि जर का ग्राहक खर्चच करायचे थांबले, महाग आहेत म्हणून जर का त्यांनी पैसे वाचवण्याला प्राधान्य दिलं किंवा इतर पर्यायाकडे जर का ते वळाले तर अमेरिकन अर्थव्यवस्थेमध्ये मंदी येऊ शकते, महागाई वाढेल, मागणी जी आहे ती कमी होईल आणि मग मात्र मंदी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे मार्केटमध्ये गुंतवणूक करणारे जे आहेत त्यांना सगळ्यात जास्त फटका बसेल. मग कोणत्याही पद्धतीची गुंतवणूक असेल त्यांना फटका बसू शकतो असं एक भाग येते. येणारा काळ हा अमेरिकेतील नागरिकांसाठी अजून अवघड असेल, कारण की ज्या देशांवरती टॅरिफ लादला ते काय भूमिका घेतात हे अजून गुलदस्त्यात आहे. त्यांनी जर का टॅरिफ अशाच पद्धतीने लादायचं ठरवलं किंवा त्यांनी जर का त्यांचे टॅरिफचे रेट्स वाढवले तर अमेरिकेतून त्या देशामध्ये होणारी निर्यात जी आहे त्याला सुद्धा मागणी राहणार नाही, म्हणजे अमेरिकेला याचा डबल ब्लो बसू शकतो. या सर्वाचा एकत्रित परिणाम असा होईल की अमेरिकेची अर्थव्यवस्था मंदावेल, शून्य पॉईंट तीन टक्के ते शून्य पॉईंट चार टक्के इतकी ती अजून मंदावू शकते. आकड्यामध्ये जर का बघायचं म्हटलं तर वार्षिक जवळपास शंभर ते एकशे दहा बिलियन डॉलरचं अमेरिकन अर्थव्यवस्थेचं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच हा सेल्फ गोल आहे असं रघुराम राजन म्हणताना दिसतायत. तर काही अर्थतज्ञ म्हणतायत की अमेरिकेने स्वतःच स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारलेली आहे. आता तुम्हाला काय वाटतं, अमेरिकेने काय हा जो निर्णय घेतलेला आहे हा त्यांचा सेल्फ गोल आहे का? याच्याविषयी तुमचं काय मत आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.